Rahaupdatenews.
Mehunbare police स्टेशनकडून अनोळखी आरोपितांनी केलेले खुनाच्या प्रयत्नाचा गंभीर गुन्हा उघडकीस. 4 जानेवारी 2025 रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास अशोक रघुनाथ गायकवाड, वय 60 वर्ष, राहणार देवळी, तालुका चाळीसगाव हे त्यांच्या राहत्या घरामध्ये झोपलेले असताना दोन अनोळखी इसमांनी तोंडाला रुमाल बांधून येऊन घराच्या मागील दरवाजाने प्रवेश करून काही एक न बोलता त्यांच्याकडील धारदार तलवारीने व चाकूने अतिशय निर्दयीपणे व क्रूरपणे वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या डोक्यावर, दोन्ही गालांवर व दोन्ही हातांवर वार करण्यात आले होते. यामध्ये अशोक गायकवाड यांना त्यांचा डावा हात गमवावा लागला आहे. सदरबाबत जखमी अशोक गायकवाड यांची सून बेबाबाई चंदर गायकवाड, राहणार देवळी, तालुका चाळीसगाव यांच्या तक्रारीवरून मेहुणबारे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपी हे अनोळखी असल्यामुळे तसेच सदरची घटना ही रात्रीच्या वेळी झालेली असल्याने आरोपीची ओळख पटवून अटक करणे एक आव्हान होते. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव उपविभाग राजेश सिंह चंदेल यांनी सदर गुन्ह्यातील दोनही अनोळखी आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना दिला होत्या. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी प्रवीण दातरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, विकास शिरोळे तसेच police head constable Gokul Sonawane, Dinesh Patil, Kishor Patil, Shantaram Pawar, police Naik Prakash Koli, Nandkishor Mahajan, Ashok Rathod, police constable Vinod Beldar, Sanjay Late, Nilesh Lohar, Bhushan Baviskar यांनी केले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.